मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. अतिशय महत्त्वपूर्ण भाग असल्यामुळे हा थोडा व्हिडिओ मोठा होत आहे, कारण या व्हिडिओमध्ये काही गणितीय पद्धतीचा वापर केल्यामुळे ते समजावून सांगणे आवश्यक असल्यामुळे थोडा मोठा होईल, तरी सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहावा. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. आठवा वेतन आयोग पगार गणना, पगार किती वाढेल असा करा हिशोब, नवे अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे आठवा वेतन आयोग पगार गणना या संदर्भात पगार किती वाढेल असा करा हिशोब, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक अभिनंदन व स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज जाणून घ्या सविस्तर माहिती. चला या, या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. केंद्र सरकारने मित्रांनो गुरुवारी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग स्थापनेची मंजुरी दिली आहे. आयोगाच्या शिफारसी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू केली. आठवे वेतन आयोग लागू होताच केंद्रीय कर्मचाऱ्यांचे वेतन आणि पेन्शन वाढणार. मात्र अजूनही लोकांना स्पष्ट नाही की त्यांचा पगार किती वाढ होईल आणि कशी कॅल्क्युलेट केली जाईल. तर आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू केल्यानंतर पगार किती वाढेल आणि त्याची गणना कशी केली जाईल या संदर्भामध्ये सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया आपण. आठव्या वेतन आयोगाची पगार गणना कशी केली जाईल यासाठी प्रथम नंबर एक, तुमच्या नवीन मूलभूत पगाराची गणना करण्यात, म्हणजे तुमचा मूळ बेसिक मूळ पगार सर्वप्रथम सध्याच्या पगार जो आहे मूळ पगार त्या पगाराला दोन पॉईंट अठ्ठावीस ने गुणा, कारण दोन पॉईंट अठ्ठावीस हा गुणक आहे, हा फिटमेंट फॅक्टर आहे आणि म्हणूनच दोन स्टेप मध्ये यानंतर त्यात महागाई भत्ता जोडा जो सत्तर पर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. म्हणजे आठवा वेतन आयोग लागू होण्या हा त्रेपन्न टक्क्यावरून सत्तर टक्क्यापर्यंत होणार आहे आणि म्हणून आपण सत्तर टक्के गृहीत धरलंय आणि उदाहरण घेऊन स्पष्ट करत आहोत. तीन, प्रत्येक स्तरासाठी आधीचे कॅल्क्युलेट केलेले आकडे वेतन मॅट्रिक्सचा वापर करा. सातव्या वेतन आयोगामध्ये जे वेतन मॅट्रिक्स दिले आहेत त्याचे कॅल्क्युलेट तुमच्या लक्षात असले पाहिजे. नसेल तरी आपण उदाहरणासह सर्व माहिती समजावून घेऊया. उदाहरण, आठव्या वेतन आयोगाचा संपूर्ण पगार गणना समजून घ्या. तुमच्या सध्याच्या पगाराच्या आकड्यावर आधारित उदाहरणाने हे सोपे करू शकता. स्टेप नंबर एक, फिटमेंट फॅक्टर, याला मराठीत गुणक असे म्हणतात. हा मूळ पगाराला गुणावा लागतो, म्हणजे हा फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट अठ्ठावीस हा सरकारने निश्चित केलेला आहे. फिटमेंट फॅक्टर हा एक मल्टीप्लायर टूल आहे. मल्टीप्लायर म्हणजे गुणाकार पद्धतीने मूळ पगाराला गुणणारा अंक आहे, ज्याद्वारे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना सुधारित पगाराची गणना केली जाते. हे सध्याच्या मूलभूत पगारावर लागू केले जाते. सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत ज्या आधारे तुमचे मूलभूत वेतन निश्चित केले जाते. सातव्या वेतन आयोगाच्या पगार घेत असताना जोपर्यंत आठवा वेतन आयोग लागू होत तोपर्यंत होणारा मूलभूत पगार येथे तुमच्या लक्षात असणे आवश्यक. म्हणजे आठव्या वेतन आयोगासाठी तुमचा प्रस्थापित फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट अठ्ठावीस आहे. आणि मग उदाहरण घेऊया. अठरा हजार रुपयाच्या सध्याचे वेतन असलेल्या लेव्हल क्रमांक एक ची माहिती देतो आहे. त्यातली स्टेप क्रमांक एक, मूलभूत वेतन हे आपल्याला आपलं माहीत असणं आवश्यक आहे. कर्मचाऱ्यांचा पगार हा या पद्धतीनं गणना केला जाईल. म्हणजेच तुमच्या मूलभूत पगाराला गुणकने म्हणजेच फिटमेंट फॅक्टरने गुणावा लागेल. मित्रांनो, तुमचा पगार मूळ पगार ज्या वेळेस आठवा वेतन आयोग ज्या तारखेला लागू झाला असेल आणि जोपर्यंत शिफारशी येत नाही लागू होऊन तोपर्यंत अठरा हजार आहे असे समजा. त्याला गुणायचं आहे दोन पॉईंट अठ्ठावीस न, याला गुणक असे म्हणतात, यालाच फॅक्टर असे म्हणतात. फॅक्टर ही टोटल ही गुणाकार केल्यानंतर अठरा हजार गुणिला दोन पॉईंट अठ्ठावीस बरोबर चाळीस हजार नऊशे चौवेचाळीस. आता चाळीस हजार नऊशे चौवेचाळीस ही जरी आली असेल तर येथे जर नऊ नऊशे आली असते तर नऊशे असते, परंतु इथे चार आल्यामुळं याची पूर्णांकात हिशोब करतो आणि याच्यात अधिक सहा होतात. पूर्णांक करणं भाग असते वेतनामध्ये आणि म्हणून तो एक हजार होईल. नऊशे चौवेचाळीस अधिक सहा पूर्णांक केल्यामुळे, तिथे जर नऊशे चाळीस आले असते तर गुणाकार करण्याची गरज नव्हती, पूर्णांक तो होता. याचा अर्थ त्याचा मूलभूत वेतन एक्केचाळीसशे रुपये होईल. येथे मी पूर्णांक करून आकडा दाखवला आहे. स्टेप नंबर दोन मित्रांनो चांगली लक्षात असू द्या, महागाई भत्ता डीए जोडणे. यासाठी महागाई भत्ता डीए मूळ बेसिक सॅलरीवर लागू केलेला असतो. दोन हजार सव्वीस पर्यंत डीए मित्रांनो सत्तर टक्के पर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. उदाहरणार्थ जर तुमचा मूलभूत प-, मूळ पगार एक्केचाळीस हजार झाला असेल, वर आपण काढला त्या पद्धतीने एक्केचाळीस हजाराचे सत्तर टक्के पगार म्हणजे एक्केचाळीस गुणिला सत्तर भागिला शंभर करून येणारा अंक जो येतो तो महागाई भत्ता ठरतो, अठ्ठावीस हजार सातशे होतो. आणि मग यामुळे या पगाराची एकूण नवीन मूलभूत वेतन सूत्र आहे पगार एकूण पगार बरोबर मूलभूत पगार अधिक महागाई भत्ता. मूलभूत पगार आपल्याला माहित आहे आणि महागाई भत्ताही माहित आहे आणि या योगाने ठरवली जाते. उदाहरणार्थ चौ-, चौवेचाळीस चाळीस हजार नऊशे चौवेचाळीस ही मूलभूत वेतन असलेल्या कर्मचाऱ्यांची लेव्हल क्रमांक एक मध्ये सत्तर टक्के डीए मिळेल. आणि म्हणून जर तुम्ही पूर्णांक जर केला नाही तर चौवेचाळीस हजार नऊशे चौवेचाळीस गुणिला सत्तर केले तर अठ्ठावीस हजार सहाशे एकसष्ट होतात. एक्केचाळीस जर केले हजार तरी येथे पुढे पूर्णांकाची प्रश्न येतो आणि यामुळे आपला मूलभूत पगार गुणिला सत्तर बरोबर महागाई भत्ता आणि म्हणून एकूण पगार तुमचा चाळीस हजार नऊशे चौवेचाळीस म्हणजेच एक्केचाळीस हजार धरा अधिक तुमचा महागाई भत्ता तुम्ही काढलेला अठ्ठावीस हजार सहाशे एकसष्ट इथं बरोबर एकोणसत्तर हजार सहाशे पाच हा तुमचा मूळ पगार होईल. स्टेप नंबर दोन, पे मॅट्रिक्सचा वापर. पे मॅट्रिक्सचा वापर करावा लागतो. दुसऱ्या पे मॅट्रिक्स म्हणजे प्रत्येक स्तरावरील सुधारित आधीच कॅल्क्युलेट करून ठेवतो, ज्यामुळे वेतन गणना करणे सोपे होईल. लेव्हल क्रमांक दोन मध्ये मूळ वेतन अठरा हजाराहून एक्केचाळीस हजार रुपये होईल, हे मी समजून सांगितलं तुम्हाला. आणि त्याच्यानंतर कसं काढायचं तेही अगोदर सांगितलं. आता अशा अठरा लेवल आहे. आता तिसऱ्या लेवलची माहिती पाहू. सूत्र तेच आहे, त्याच सूत्राचा वापर करून वेतन जर एक लाख तेवीस हजार शंभर असेल तर या वरील सूत्राचा वापर करून एक लाख सत्तेचाळीस हजार सातशे रुपये लेवल थ्रीच्या मध्ये येणाऱ्या कर्मचाऱ्यांना पगार मिळेल. लेवल क्रमांक अठरा, एक ते अठरा लेवल आहेत. ती कॅबिनेट सचिव जे मंत्रालयात असतात त्यांच्यासाठी कॅबिनेट सचिव स्तरावरील अधिकाऱ्यांची पगाराची गणना केंद्र सरकारच्या कॅबिनेट सचिव स्तरावरील अधिकाऱ्यांची लेवल अठरा अंतर्गत त्यांचा पगार दोन पॉईंट पाच लाख रुपये मूळ वेतन मिळते. त्याचे किती वाढ होईल हे अशा प्रकारे समजता येईल. उदाहरणार्थ दोन लाख पन्नास हजार रुपयाची नवीन मूळ वेतन असलेल्या कर्मचारी अठरा लेवल घेत असणाऱ्याचा सत्तर टक्के डीए काढावा लागेल. दोन लाख पन्नास हजार गुणिला सत्तर भागीला शंभर बरोबर एक लाख पंच्याहत्तर हजार त्याचा हा महागाई भत्ता ठरला. आणि म्हणून एकूण वेतन त्याचं एवढं होईल दोन लाख पन्नास हजार मूळ वेतन अधिक एक लाख पंच्याहत्तर हजार हे त्याच डीए होईल. त्याचा टोटल हातात येणारा पगार चार लाख पंचवीस हजार एवढा होईल. आणि अशा प्रकारच्या ह्या लेवल दिलेल्या आहेत. आणि अत्यंत महत्वाचे अठरा हजार किमान वेतन घेणाऱ्याचे वेतन वाढून एक्केचाळीसशे रुपये होईल. एक जानेवारी दोन हजार सहा दोन हजार सव्वीस पासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होईल. किमान अठरा हजार रुपयावरून एक्केचाळीस हजार रुपये होईल, ज्यामुळे महागाईशी सामना करणे आणि आर्थिक सुरक्षितता मजबूत करणे, फिटमेंट फॅक्टर आणि महागाई भत्ता कसा काम करतो हे कर्मचारी आठव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत आपला पगार कॅल्क्युलेट करू शकतात. दर दहा वर्षांनी आयोग लागू होत असतो आणि दहा वर्षांनी आता लागू होत आहे. लक्षात असू द्या की दहा दहा वर्षांनी लागू केला जातो. सातव्या वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी जर लागू करण्यात आला तर आता आठवा वेतन आयोग हा एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून पूर्वलक्षी प्रभावाने मिळेल. आणि या संदर्भामध्ये संपूर्ण बुकलेट आणि येणारी पुढची माहिती मी स्पेशल व्हॉट्सअप वर एक ग्रुप तयार केलेला आहे आणि तो ग्रुप आहे आठवा वेतन. तेथे संपूर्ण माहिती मी स्पष्ट करत आहे आणि तेथे लेखी स्वरूपात हार्ड कॉपी टाकत आहे. आता मी हा Active Education YouTube चॅनलने व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.